जिल्ह्यातील आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेणे कामी तसेच येणारे सण उत्सव शांततेत पार पाडावे यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय शांतता समिती बैठकीचे आज रोजी आयोजन करण्यात आले होते. सदर बैठक जिल्हाधिकारी कार्यालय येथील बिरसा मुंडा सभागृह येथे दुपारी 3 वाजता घेण्यात आली. सदर बैठक जिल्हाधिकारी श्रीमती मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली असून त्यामध्ये जिल्हाभरातील विविध भागातील शांतता समितीचे 100 ते 120 सदस्य उपस्थित होते. बैठकीत विशेषतः आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजना व सूचना याबाबत समितीच्या सदस्यांसोबत चर्चा करण्यात आली. सदर बैठकीत माजी आदिवासी विकास मंत्री श्री के.सी. पाडवी, माजी खासदार श्रीमती हिना गावित, जिल्हाधिकारी श्रीमती मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, उपजिल्हाधिकारी हरीश भामरे आदी उपस्थित होते. Prashna Chinha News network, Nandurbar.